आज एक स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही डॉक्टरकडे किती वेळा गेलात? रिपोर्ट किती वेळा नॉर्मल आले? तरीसुद्धा मन शांत झालंय का? झोप लागते का? आनंद टिकतोय का? जर उत्तर नाही असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण रोगाबद्दल बोलणार आहोत, पण हॉस्पिटलमधला नाही. आज आपण त्या रोगाबद्दल बोलणार आहोत जो औषधांनी बरा होत नाही. हा रोग ओळखून सातशे वर्षापूर्वी माऊलींनी एक भयानक आणि सुंदर सत्य सांगितलं होतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित तुमच्या आयुष्यातील एका न समजलेल्या वेदनेचं उत्तर मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ज्ञानेश्वरीसारख्या अमूल्य विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा कंटेंट टिकायला हवा तर सुपर थँक्सचा वापर करून या कार्याला हातभार लावा. मित्रांनो, या आधी तर दोन ओ या आधी या ओवीवर दोन व्हिडिओ केलेले आहेत. आता या ओवीवर आणखीन सविस्तर विवेचन, पुढचा सविस्तर आणखीन अधिक खोलवर विवेचन तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ना तरी असाध्य देखुनी व्याधी, अमृता समान दिव्य औषधी, वैद्यसूची निर्वधी निदानीची. माऊली म्हणतात, असा एखादा रोग जो पाहता पाहता असाध्य वाटतो, ज्यावर औषध नाही त्यावर वैद्य गोंधळतात, पण त्याचवेळी देवाकडे अमृतासारखा औषध आहे. मग प्रश्न पडतो, जर औषध आहे तर मग हा रोग बरा का होत नाही? उत्तर एका ओळीत आहे, निदानीची, म्हणजेच निदान चुकलं आहे. आजचा माणूस काय करतो? डोके दुखलं गोळी, झोप येत नाही गोळी, घाबरायला होतं गोळी. पण प्रश्न असा आहे, डोकं दुखतं, मन का अस्वस्थ होतं, भीती का वाटते? या का चं उत्तर कोणी शोधत नाही. माऊली म्हणतात, रोग वेगळा नाही, दृष्टी चुकलेली आहे. आज सर्वात मोठा रोग म्हणजे कॅन्सर, डायबिटीज, हार्ट नाही. आजचा सर्वात मोठा रोग म्हणजे रिकामेपण. माणसाकडे सगळं आहे पण समाधान नाही, हीच असाध्य व्याधी. हे अमृतासारखं औषध नेमकं काय आहे? वैद्य पुष्कळ असूनही माणूस बरा का होत नाही? मनाचा रोग शरीरात कसा उतरतो? हेच आता आपण पुढे बघणार आहोत. जर औषध अमृतासारखं आहे तर हा माणूस आजारी का आहे? हा प्रश्न फक्त आजचा नाही, हा प्रश्न अर्जुनाचा होता. माऊली इथे एक फार मोठी गोष्ट सांगतात, औषध चुकीचं नाही, घेण्याची पद्धत चुकीची आहे. अमृतासम दिव्य औषधी म्हणजे काय? ही औषध कोणती गोळी नाही, हे औषध कोणता मंत्र नाही, हे औषध आहे स्वतःची ओळख. माणूस स्वतःला विसरतो तेव्हा रोग जन्म घेतो. आपण कोण आहोत, आपण कशासाठी जगतो, या प्रश्नाचं उत्तर हरवली की माणूस आजारी होतो.
मनात विचार जन्म घेतो, विचारातून भावना, भावनेतून कृती, या कृतीतून परिणाम शरीरावर उमटतो. म्हणून माऊली म्हणतात, रोग शरीरात दिसतो पण जन्म मनात होतो. आज माहिती भरपूर आहे, यूट्यूब आहे, गुगल आहे, डॉक्टर आहे, गुरु आहे, पण दिशा नाही. माणूस सगळं ऐकतो पण काहीच जगत नाही. म्हणून माऊली म्हणतात, वैद्य पुष्कळ आहेत पण उपचार एकच आहे. तो उपचार कोणता? तो उपचार म्हणजे स्वीकार. जे आहे ते स्वीकारणं. भीती स्वीकार, अपयश स्वीकार, स्वतःला दोष न देता स्वतःला समजून घेणं हेच अमृत आहे. पण अजून एक प्रश्न उरतो, जर उपाय इतका सोपा आहे तर माणूस बदलत का नाही? याचं उत्तर आहे अहंकार. माणूस औषध बदलतो, डॉक्टर बदलतो, पण स्वतःकडे पाहत नाही. माऊली इथे थेट सांगतात, तूच रोग आहेस, तूच औषध आहेस. अहंकार आणि असाध्य व्याधी. मी बरोबर, माझंच खरं, हीच असाध्य व्याधी. जोपर्यंत मी घट्ट आहे तोपर्यंत अमृत विष ठरत असते. आता तर बदलाची सुरुवात कुठून घ्यावी? मन मोठे निर्णय नाही, लहान स्वीकार. आज मी परफेक्ट नाही, पण मी प्रामाणिक आहे. इथूनच औषध लागू होते. जीवनात ही ओवी कशी जगायची? दररोज पाच मिनिटं शांत बसा. स्वतःला विचारा, आज मी काय अनुभवले? हेच साधन आहे. जर हा विचार तुमच्या मनाला भिडला तर व्हिडिओला लाईक करा. ज्ञानेश्वरीच्या अशा सखोल अर्थासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कार्याला बळ द्यायचं असेल तर सुपर thanks वापरा. हा रोग असाध्य नाही, दृष्टी असाध्य आहे. दृष्टी बदलली की औषध अमृत होतं. जय हरी विठ्ठल.